कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
राज्यात उन्हाचा कडाका कायम आहे. राज्यातील काही भागात कालपासून ढगाळ हवामान दिसतंय, तर दुसरीकडे उन्हाचा चटका पण जाणवतोय. तर हवामान विभागाने उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात दोन दिवसानंतर पावसाचा अंदाज दिलाय. हवामान विभागाने बुधवारी धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात काही भागात ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा अंदाज दिला. तर जालना, परभणी, हिंगोली जिल्ह्यातही काही ठिकाणी ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा अंदाज दिलाय. तसंच चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली आणि यवतमाळ जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा येलो अलर्ट दिलाय. यावेळी तीस ते चाळीस किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहण्याची देखील शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. शुक्रवारी परभणी, हिंगोली, नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा अंदाजही हवामान विभागाने दिलाय. तर भंडारा आणि चंद्रपूर जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा येलो अलर्ट दिलाय. यावेळी तीस ते चाळीस किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहण्याची देखील शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. तसंच राज्यातील काही भागात ढगाळ हवामान राहील असाही अंदाज हवामान विभागाने दिलाय.